नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Kadegaon तालुक्यातील चिंचणी येथील श्री शिवाजी हायस्कूलचा माजी विद्यार्थी अक्षय प्रमोद चव्हाण गेल्या दोन वर्ष हा सुरत या ठिकाणी क्रीडा शिक्षक म्हणून काम पाहत आहे. सुरत येथील विस्पी खराडी इंडियाचे सतरा times Guinness World Record Steel Man of India तसेच कुडो मिक्स जापनीज कॉ कॉम्बॅक्ट स्पोर्ट्स इंडियाचे हेड कोच यांच्याजवळ प्रशिक्षण घेत आहेत. पुन्हा एकदा अक्षय चव्हाण यांनी सिनियर कॅम्प जोधपूर यशस्वीरित्या पूर्ण केला. जगातील सर्वात कठीण परीक्षा दिली आहे. यामध्ये पांढरा सेकंड बेल्ट इन बीजेज उत्तीर्ण झाले आहेत. हा खरोखरच अद्भुत सिनियर कॅम्प त्यांचा होता आणि निश्चितच तो त्यांच्यासाठी कठीण होता, पण मिको वॉटोनेन आणि हन्सी मेहुल होरा सर आणि रेन्सी विस्पी खराडी सर यांच्या मार्गदर्शनाखाली अक्षय यांनी ही परीक्षा यशस्वीरित्या उत्तीर्ण झाले आहेत. थायलंड पुकेट या ठिकाणी वर्ल्डमधले जे U F C fighter training घेतात त्या ठिकाणी वर्ल्ड टायगर मुईथाई या कॅम्पसाठी त्यांची निवड झाली आहे. एकतीस जानेवारी रोजी थायलंडला जाणार आहे. आतापर्यंत नॅशनल, इंटरनॅशनल तसेच दोन वर्ल्ड रेकॉर्डपर्यंत त्यांनी झेप घेतली आहे. तसेच अनेक परीक्षेमध्ये ते उत्तीर्ण झाले आहेत. सातारा, SANGLI, कोल्हापूर या तीन जिल्ह्यामधून हा पहिला खेळाडू आहे जो थायलंडला ट्रेनिंगसाठी निवड झाली आहे. या स्पोर्ट्समध्ये बऱ्याच वर्षापासून तो खेळत आहे आणि स स्टेट, नॅशनल, इंटरनॅशनल लेवलपर्यंत मेडल मिळवले आहेत. सोनहिरा परिसरातून तसेच विद्यालयातून आशीर्वाद आतापर्यंत लाभलेले आहेत. पुढील वाटचालीसाठी परिसरातून ग्रामस्थांकडून अभिनंदन होत असून पुढील वाटचालीसाठी त्याला शुभेच्छा देत आहेत. Laxman Patil, seven star news, Ishwarpur.